एकतर्फी काम करत आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे?
अगदी निवडणूक निर्णय अधिकारी हे एकतर्फी म्हणजे अगदी सत्ताधाऱ्यांच्या सुरात सूर मिसळून काम करत आहे. त्यांना जर आपण सांगायला गेलो की साहेब हे असं आहे, नाही नाही ते असं होतं, अरे कसं होतं ते? एक माणूस वेगळ्या वेगळ्या तुमच्या अनुक्रमांकाचा आणि वेगळ्या वेगळ्या मतदार क्रमांकाचा कसं काय असू शकतो? तुम्ही हे दोन माणसं आम्हाला तुम्ही दाखवले पाहिजे. आता ही दोन माणसं तुम्ही काय करू शकता? याच्यात नाव तर वगळू शकत नाही. आता याच्यात नाव वगळू शकत नाही, कारण ही यादी प्रसिद्ध केल्यानंतर लय झालं तर तुम्ही याच्यात दोन नाव अजून दुसऱ्या यादीत टाकणार, म्हणजे आमचा संभ्रम दूर करण्यासाठी. पण हे दोन नावं आज मतदार यादीमध्ये शिर्डी शहरात असतील असे अनेक नावं आहे, आमचं त्याच्यावर शोधण्याचं काम सुरू आहे. आता एक
रेकॉर्ड ऍक्ट नुसार जर अशा गोष्टी होत असतील तर रेकॉर्ड ऍक्ट मध्ये तरतूद आहे की जर एखादा शासकीय लोकसेवक अशा पद्धतीने जनतेची शासनाची यादी नावं प्रसिद्ध करताना चुका करत असेल तर रेकॉर्ड ऍक्ट कायद्यानुसार तुम्ही त्यांच्यावरती शिर्डी पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल करणार का?
येस, आम्ही रेकॉर्ड ऍक्ट जो आहे त्यांचं कर्तव्य पार पाडत असताना त्यांच्याकडून जर काही अक्षम्य चुका होत असतील तर याबाबत आम्ही भूमिका घेणार आहोत.
नाही, तुम्ही तुमच्या चुका ज्या आता सांगितल्या त्याच्यावरती ठाम आहात, कारण त्या खरंच चुका आहेत.
100% त्या खरंच म्हणजे हे काय, हे काय आहे मग? त्या खरंच चुका नाहीये तर हे काय आहे मग? 100% त्यांनी चुका केलेल्या आहेत. मी सांगतो तुम्हाला, आता जर समजा त्यांनी म्हटलं ना ही यादीतलं नाव काढायचं, ते काढू शकतात का?
वगळण्याचा अधिकार नाही.
त्यांना नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना या यादीतले नावं वगळण्याचा अधिकार नाहीये.
आयोगाच्या निर्देशानुसार.
राज्य निवडणूक आयोगाचे तसे निर्देश आहेत. त्यांना फक्त ज्या याद्या आहेत त्या याद्या प्रसिद्ध करणे, त्यांची व्यवस्थित ज्या सीमा ठरलेल्या होत्या ना, आता याच्यात काय इतका गोंधळ झालेला आहे, ज्या सीमा ठरलेल्या, समजा 11 नंबर वॉर्डची सीमा ठरलेली आणि त्या सीमा अंतर्गत जे काही मतदार त्या ठिकाणी आहे 5109, हे जे 6000 झालेले आहेत ना, हे 7 नंबर मधलं इरिगेशन पासून त्या पेट्रोल पंपापासून तर विजू जगतापांच्या घरापर्यंत ही सगळे नावं तिकडं, म्हणजे विजू जगताप ज्या वॉर्डात राहिला आहे ना आता उमेदवारी करणार आहे 7 नंबरमध्ये, तर ते 11 नंबरमध्ये त्यांची नाव आहे.
650 नाव आहे.
म्हणजे 6162 आणि 5109 म्हणजे जवळजवळ 1000च्या पुढे नाव आहेत. इतकी मोठी तफावत आहे. मग तुम्ही हे मतदार वाढलेले आहेत का? का विधानसभेला जे 17-18 हजार मतं जे वाढलेले होते ते थोडे थोडे सगळ्यांना प्रसाद दिलाय का तुम्ही?
परिषद होण्यासाठी शिर्डी शहरातील संपूर्ण गाव आणि विविध सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक आणि सर्वपक्षीय नेते झटले आणि ही नगर परिषदेची स्थापना करण्यात आली. शिर्डी प्रथम नगर परिषद स्थापन झाल्यानंतर ज्याही मुख्याधिकाऱ्यांनी ह्या याद्या प्रसिद्ध केल्या, या याद्यामध्ये प्रचंड घोळ आहे. खऱ्या अर्थाने निवडणूक आयोगाने ह्या याद्या प्रसिद्ध करताना काही गाईडलाईन दिलेली आहे. यामध्ये जर मयत मतदार असेल तर त्याच्या नावासमोर ई असा शब्द प्रयोग करायचा असतो. त्यानंतर स्थलांतरित मतदार असेल त्याच्या नावासमोर यस असा उल्लेख करायचा असतो. यावरून एक लक्षात येते की बाबा हा मयत आहे, पण असा कुठल्याही प्रकारचा निर्देशानुसार दिलेल्या निर्देशानुसार यांनी अंमलबजावणी केली गेली नाही. दुसरी गोष्ट, शिर्डी शहरामध्ये 8000 प्रॉपर्टी आहे, प्रॉपर्टीचा उल्लेख आहे, मालमत्ता क्रमांक आहे. 8000 मालमत्ता क्रमांक असताना मतदार यादीमध्ये 15-15 हजार घरांची नावं, 15-15 हजार मालमत्ता क्रमांक हा कुठून आला? हा खूप मोठा भ्रष्टाचार आहे. खऱ्या अर्थाने प्रभाग क्रमांक 1 आणि 1 नंबर घर जर आपण पकडलं तर त्या घराचे संपूर्ण नावं यादीमध्ये हवे. घर क्रमांक 1 त्या घरातले 5 नावं, घर क्रमांक 2 त्या घरातले 3 नावं, अशा प्रकार तो सिक्वेन्स असायला हवा, पण तो सिक्वेन्स केला गेला नाही. हा सिक्वेन्स पूर्ण मिस आहे आणि यामुळे सगळ्या मतदारांची, बौद्धिक वर्गांची आणि सगळ्या लोकांची धांदळ उडाली आहे. मतदार यादी चेक करताना इतका मोठा असंतोष तयार झालेला आहे की मतदार यादी. दुसरी गोष्ट, शिर्डी नगर परिषदेमध्ये जेव्हा मतदार यादी बनवण्यात आली, प्रभाग वाईज काही अधिकारी नेमले जातात. त्या अधिकारी नेमल्यानंतर ती समिती बनवली जाते आणि ती समिती त्या त्या भागामध्ये काम करते. त्या वाड्यावर, वस्त्यावर, त्या एरियामध्ये एकूण किती घरं आहेत, त्या घरामध्ये किती मतदार आहेत, त्या मतदारांची डिटेल्स घेतली जाते आणि त्याप्रमाणे मतदार यादी तयार केली जाते, असे निवडणूक आयोगाचे निर्देश आहे. पण निवडणूक आयोगाच्या दिलेल्या निर्देशाप्रमाणे त्या त्या भागातल्या अधिकाऱ्यांनी असं काम केलं गेलं नाही. या कोणाच्या सांगण्यावरून असं केलं गेलं हा मोठा भ्रम आहे. म्हणून आम्ही शिर्डी काँग्रेसतर्फे हा जो घोळ चाललेला आहे तो घोळ जनतेच्या दरबारात आम्ही मांडणार आहोत. खऱ्या अर्थाने शिर्डी शहरातील तमाम नागरिकांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून आव्हान करतो की तुमचं कुटुंब सुरक्षित आहे का मतदान रूपी, प्रत्येकाने आपलं कुटुंब एका जागी आहे का हे चेक करा, त्याचा अवेअरनेस ठेवा, व्हेरिफिकेशन करा प्रत्येकाने की आपलं जर नाव एका मतदार यादीमध्ये, मंडळीचं नाव दुसऱ्या मतदार यादीमध्ये, आई वडिलांचं नाव तिसऱ्या यादीमध्ये जर असं होत असेल तर मनस्ताप, आपल्या कुटुंबाला मनस्ताप देणारे कोण वर्गात हे आपण शोधलं पाहिजे. आणि आता 13 तारखेपर्यंत सर्व मतदारांनी हरकत घ्यायची आहे. म्हणून मी चॅनलच्या माध्यमातून सर्व मतदारांना एक आव्हान करतो आणि सूचना करतो की आपण या 2 दिवसामध्ये संपूर्ण मतदार यादी चाळा, अवेअरनेस ठेवा, जागृत राहा आणि त्यानंतर आपलं कुटुंब एक संघ ठेवा.
आत्ताच जयंत सरांनी तुम्हाला प्रश्न केलेला होता, ऍक्ट कोणता Jayant sir?
Record
Record act. त्याप्रमाणे तुम्ही शिर्डी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करणार आहात का? कारण आपण एक ज्येष्ठ वकील आहात आणि आपल्याला इथे ऍक्ट विषयी माहिती असेल तर ती समजून सांगा, तुम्ही गुन्हा दाखल करणार आहात का?
निवडणूक प्रक्रिया ही लोकशाहीचा एक अंग आहे, घटक आहे आणि ह्या निवडणूक प्रक्रियामध्ये काही अधिकारी अफरातफर करत असेल तर अशा अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये देशद्रोहाचे गुन्हे दाखल करू आम्ही. खऱ्या अर्थाने भारताच्या सार्वभौम स्वातंत्र्याला, भारताच्या असलेल्या एक मूलभूत घटकाला तुम्ही हात घालताय. निवडणूक प्रक्रिया ही तुम्ही एकदम इझी हे घेताय, लाईटली घेताय. निवडणूक प्रक्रियेमध्ये ज्याही तंतोतंत गोष्टी पालन करायच्या असतात त्या पालन केलं जात नाही. म्हणून आम्ही त्या प्रभाग अधिकारी आणि त्या प्रभागाचा मुख्य अधिकारी याच्या विरोधामध्ये फौजदारी प्रकारचे गुन्हे दाखल करून त्या व्यक्तीला कायमचा घरी बसवणार आहोत.
एक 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 नाव जाळायचंय. सीमा आता दशरथ सुधाकर आहे ना, याचा किती नंबर? 990 आहे ना.
माझ्या नावावर 3-4 वेळेस.